श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती किचन व्लॉग्समध्ये. चला तर आज काहीतरी वेगळं बनवूया. तर आज मी बनवलेलं आहे पापड आणि कुरडईची भाजी. खूपच छान अशी चविष्ट भाजी झालेली आहे आणि अगदी कमी सामानात बनणारी आहे. खायला अतिशय अप्रतिम अशी ही भाजी लागते. सर्वांनी एकदा नक्कीच ही भाजी करून बघा, खूपच छान लागते. चला तर यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी तीन ते चार तांदूळाचे पापड घेतलेले आहे आणि एक ज्वारीचा पापड घेतला आहे. यांना आपण तुकडे करून घेऊ. छान असे छोटे छोटे पीस करायचे आहेत. मी सर्व पापड पीस कट करून घेतलेले आहे आणि आता आपण यात पाणी घालणार आहोत. बघू शकता सर्व पीस मी कट करून घेतलेत. आता आपण यामध्ये पाणी घालूया. याला पाच मिनिटे आपल्याला पाणी घालून भिजत ठेवायचं आहे सॉफ्ट होईपर्यंत. एका भांड्यात पाणी घालून भिजत घातलेले आहे. त्यामध्ये मी दोन कुरडया घातलेल्या आहेत. ह्या कुरडया गव्हाच्या आहेत. छान असं पाण्यात डीप होईल असं पाणी घालायचं आहे.
आता पाच मिनिटे ठेवून याचे पाणी काढून घेऊ. पाच मिनिटे झालेली आहेत आणि हे छान पद्धतीने सॉफ्ट झालेले आहे. याला आपण कूच करून घेऊ, म्हणजेच मिक्स करून घेऊ छान पद्धतीने आणि याचे पाणी काढून घेऊ. खायला अतिशय चविष्ट लागते ही भाजी. डाळ भात आणि याची भाजी तोंडी लावण्यासाठी आमच्याकडे बनवतात. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मी एका कढईत दीड पळी तेल घेतलेलं आहे. यात आपल्याला जास्त तेल घालायचं नाही आहे. यात आपण जिरे टाकून घेऊ. एक टीस्पून जिरे घेतलं आहे मी. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आहेत. आणि लसूण आपल्याला मस्त असा लालसर करून घ्यायचा आहे. पाहू शकता लसूण लाल झालेला आहे. त्यात मी आता कांदा घातला आहे. मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते. छान असं परतून घेतलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ हिशोबातच घालायचं आहे, कारण पापडांमध्ये मीठ असते, त्यामुळे आपण मोजकंच घालायचं. छान असं परतून घेतलं आहे मी. आता आपल्याला कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा छान सॉफ्ट व्हायला लागला आहे. आता आपण त्यात सुके मसाले घालून घेऊ. जास्त मसाले आपल्याला अजिबात घालायचे नाही. तुम्हाला जर ही भाजी तिखट हवी असेल तर तुम्ही यात हिरव्या मिरच्या घालू शकता. छान असा कांदा परतून झालेला आहे.
जास्त काहीही या भाजीला करावं लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीची आहे. मी त्यात अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. दोन टीस्पून मी घरगुती लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर म्हणजेच कोळी मसाला घातलेला आहे. यात बाकी मी दुसरा कोणताही मसाला ॲड केलेला नाही. थोडं आपण परतून घेऊ आणि भिजवलेले पापड आणि कुरडई यात टाकून घेऊ. बघू शकता, आता याला आपण परतून घेऊ चांगलं. तुम्हाला या भाजीची जर जास्त चव हवी असेल तर यात थोडा मॅगी मसाला घालू शकता. त्याने असं मस्त चटपटीत असं याचं फ्लेवर होतो, खूपच छान लागतं खायला. बघू शकता मस्तच भाजी होत आहे आपली. छान असं मिक्स करून घेऊ. कुरडई टाकल्याच्या नंतर जास्तीत जास्त पाच मिनिटे आपल्या याला शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायची गरज नाही, याला आपोआप तेल सुटतं. पाहू शकता किती छान झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीची आहे आणि खायला खूपच टेस्टी लागते. एकदा नक्कीच करून पहा ही भाजी. आपली भाजी आता झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. मस्त असा धनिया टाकून घेतलेला आहे. चला तर आता आपण सर्व करून घेऊ. पाहू शकता कशी मस्तच भाजी झालेली आहे. मस्त छान असं टेक्स्चर आलेलं आहे. खायला खूप चविष्ट लागते ही भाजी, मला खूपच आवडते. तर मंडळी या सर्वांनी खायला.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना.